हाय हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा पण आहे आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज तिसरा सोमवार आहे, श्रावण सोमवार. तर आज श्रावण सोमवारच्या पण खूप खूप शुभेच्छा आणि सर्व माझ्या लाडक्या ताईंना दादांना रक्षाबंधनच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. तर सकाळी सकाळी आज मस्त फ्रेश वातावरण आहे. आज सोमवार आहे, तर सोमवार आहे, पौर्णिमा पण आहे, दोन दोन संघच आहे. तर आमच्या गावात खूप मोठं मंदिर आहे, तर तिथे भंडारा असतो. तर आज स्वयंपाक वगैरे करायची काही जरूरत नाही. तर देवपूजा वगैरे झाली तर तुम्हाला दाखवते करते, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं पाहायला भेटेल. देवीचा कुलदैवतेचा कळस आहे, तर तो कळस कसा बसवला मी तर दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चला तर मग मी दाखवते. तर हे पहा, इथे मी असं छान मस्त इथे गंगाळ आहे. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं छान अशी देवपूजा झाली, खाली रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि ते आज भरपूर फुलं आलते झाडाला, तर अशी छान देवपूजाला पण भरपूर फुले वापरलेले आहे. आणि आज सोमवार आहे तर सोमवारची रांगोळी वगैरे काढली आणि कळस पूजन पण झालेलं आहे. मस्त विठ्ठल रुक्माईची मूर्त आहे, साईबाबाची, सगळ्या छान छान मूर्ती आहेत. चला तर मग मी दाखवते तुम्हाला माझं उंबरठा पूजन कसं आहे. तर तर हे पहा, इथे मी हळदीचं लेपन करून छान असं उंबऱ्याची पूजा केलेली आहे. आणि अमावस्या पौर्णिमा असेल, गुरुवार असेल, शनिवार असेल तर असं पूजन करायचं आहे. मस्त हळदीचं लेपन करून रांगोळी वगैरे काढली आणि इथे मी पावले बसवलेले आहेत. इथे फुलामुळे दिसत नसेल, हे पहा. आपल्या देवघरात ना कुलदैवतेचा असा कळस मांडायचा. यामध्ये खाली प्लेट आहे, तांब्याची प्लेट आहे, त्यामध्ये तांदूळ घातले, तांदूळ ठेवले आणि त्यावरती थोडंसं कंबळ कंबळ काढतो तसं कंबळ काढलेलं आहे. त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आणि तांब्यावरती स्वास्तिक का काढायची कुंक हळदी कुंकाने आणि ता पाणी टाकून त्यामध्ये एक रुपया, हळदी कुंकू, एक सुपारीचं सुपारी, एक नाणं, तो फुल असेल तर फुल टाकायचं, पाच पानं नागिनीचे किंवा आंब्याचे असेल तरी आंब्याचे ठेवा, नागिनीचे असेल तुमच्याकडे तर नागिनीचे पण ठेवू शकता.
आणि नारळ असतं ते नारळ जोपर्यंत नारळाला तडा जात नाही किंवा ते खराब होत नाही तोपर्यंत एकच नारळ ठेवायचं, नारळ अजिबात बदलायचं नाही. आणि कोणी कोणी स्वामी समर्थाच्या नावाचा असतो, कोणाचा कुलदैवतेचा असतो, कुणा कुणाचा शेगावचा असतो, वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर माझ्या घरी ना मी कुलदैवतेचा मांडलेला आहे. आम्हाला कुलदैवत म्हणजे हे तुळजापूरचं आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहूरचं असतं. पण मी जेव्हा तुळजापूरला गेलते ना तर तुळजापूरहून जे नारळ आणलं होतं, जे आपल्या वटीमध्ये नारळ टाकतात तेच नारळ मी इथे कळसा, माझ्या जो कळस आहे देवाऱ्यावर हा हा कळसाला मांडलेला आहे. आणि जास्त दिवस नाही झाले, एक बारा महिने झाले असेल हे एक कळस मी मांडलेला आहे कुलदैवतेचा नावाचा. आणि आपल्याला जे संकल्प करायचा आहे तो संकल्प करायचा आणि कळस त्याच्या नावानेच मांडायचा. असं तुम्हाला जे आवड म्हणजे जी तुमची इच्छा असेल ती इच्छा बोलायची आणि नंतर कळसाची स्थापना करायची आहे. आता आज सोमवार आहे, मस्त पूजा वगैरे झाली तर सोमवारची रांगोळी काढली मी. छान रांगोळी आणि पावलं काढले ना खूप घवघव वाटतं. आणि माझं देवघर छोटंच आहे बरं का, जास्त मोठं वगैरे नाही, अगदी छोटंसंच आहे. त्यामुळे जास्त जितकं होईल तितकं मी केलं. आणि बरेच दिवस झाले देवघर घ्यायचं घ्यायचं तर आत्ता घेतलं मी पहिल्यांदा ना. असं आपल्या इथं कडापा असतो ना, त्या कडाप्यामध्येच मी देव मांडलेले होते. आता देवघर घेतलं, थोडं थोडं होत राहील, अजून पण मोठं घेईल तुमचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद असला तर. तुमच्या इथे को कोणत्या कुल तुमचं कोणतं कुलदैवत आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण कशा पद्धतीने कळसाची स्थापना करतात हे पण सांगा. काही चुकलं असेल तरी सांगा, माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर मी नक्कीच त्याच्यामध्ये सुधारणा करेल. आणि देवघरामध्ये काय पाहिजे काय नाही पाहिजे हे पण मला सांगा. आणि जशी तुमच्याकडे जी माहिती आहे ती मला सांगत जा, म्हणजे मी पण करत जाईल. देवपूजाला घेतलं म्हणजे बेल वगैरे घेतलं. देवाला जायचं आपल्याला.
नाही टाकते नेलंच नाही ना कोणी.
आ? चला चला चला, आम्हाला जायचं मुरम्याला. चप्पल मी बी नको घेऊ,
कशाला ते सांगत तुला.
नको घेऊ, चला. चला मी आज तुम्हाला ना आमच्या इथे जे सुप्रसिद्ध मंदिर आहे ते मंदिराचं होम दाखवते. पूर्ण मंदिर कसं आहे, कशापासून प्रसिद्ध झालं आणि तिथं काय काय वैशिष्ट्य आहेत, कोणते कोणते देव आहेत ते पूर्ण दाखवते. तर आमच्या गावापासून दोन ते तीन किलोमीटर आहे, जास्त काही लांब वगैरे नाही. तर हे मंदिर ना आमच्या शेतापासून तर खूपच जवळ आहे. शेतात जर आलो आम्ही कधी तर येत असतो, पण आज मुद्दामून मंदिरातच आलेलो आहे. तर मंदिरात आल्या आल्याच बाहेर छान मस्त रांगोळी होती, पण आता कोणी कोणी येतं तर ती रांगोळी खराब झाली. आणि होम आहे समोरच, होम झाला की दारात एका साईडला गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि परत एक दुसऱ्या साईडला एक मंदिर बांधलं, त्याच्यात काय बसवायचं हे काही मला माहीत नाही. आणि इथे वर आलं की मस्त मोठा हॉल आहे. इथे हे बाबा दिसत आहे ना तुम्हाला, हे बाबा आणि पलीकडे आई आहेत. आई बाबा हे दो दोघं जण हे मंदिराची पूर्ण देखरेख करतात. त्यांच्या वावरामध्येच हे मंदिर आहे आणि खूप मोठं हे पहा आरसा बसवलेला आहे, भुयार असल्यावाने आहे खाली. तर आरशामध्ये ना बाहेरून जरी पाहिलं ना आपण तर आरशामधून मूर्त दिसते, दर्शन होतं, म्हणजे खूप छान ही आई आहे. आता चला मी खाली जाते आणि खाली गेलं ना पाच सहा पायऱ्या आहेत आणि हे बाळपा छोटूसं मी कॅमेरा घेऊन आले तर ते माझ्याकडे पाहत होतं आणि हसत होतं, त्याच्या मनात ही काय करते. त्यानंतर हे पहा इथे बोर आहे, बोराचं झाड आहे. जे बोरीचं झाड आहे ना त्या झाडाखालीच हे महादेवाचं लिंग म्हणजे प्रगट झालं होतं. तर ते प्रगट झाल्याच्या नंतर छोटूसं होतं पण ते कोणी लक्षातच नाही घेतलं बरेच दिवस. त्यानंतर त्यांचे अनुभव यायला लागले, नंतर मंदिर बांधलं आणि आता ना शिवरात्रीच्या वेळेस खूप मोठा सप्ताह असो आणि त्यांचं नाव बी बोरेश्वर आहे. बो बोराच्या झाडाखाली आहेत ना म्हणून बोरेश्वर असं नाव पडलेलं आहे. तर मी जवळून दाखवते, किती छान मस्त मूर्ती आहे आणि पिंड पण खूप मोठी आहे आणि पितळाचे मुखवटे तिथं बसवलेले आहेत. आणि आम्ही गेलो ना तेव्हा प्रसादाचे वेळ होती, म्हणजे कीर्तन संपलं होतं, आम्हाला माहीतच नव्हतं की कीर्तन आहे, नाहीतर आम्ही थोडंसं लवकर गेलो असतो, कारण पाऊस पण येत होता, तर थोडंसं आम्ही उशिराच आलो, तरी आम्हाला पावसानं थोडंफार भिजलंच आम्ही. तर प्रसादाची वेळ झालती, कीर्तन वगैरे संपलं, तिथं नैवेद्य देत होते. ज्यांचा ज्यांचा भंडारा असतो ना त्यांच्या त्यांच्या हाताने आधी महापूजा होते, महापूजा झाली, कीर्तन झालं तर इथे प्रसादाची सोय करतात. त्यानंतर जेवणाची पण खूप छान सोय असते. आणि शिवरात्रीच्या वेळेस ना तर पाच खूपच छान म्हणजे खूप मोठा सप्ताह असतो आणि जवळपासचे जितके खेडेपाडे आहेत तितके कोणी पायी येतं, कोणी गाड्यावर येतं. मंदिर खरंच पाहायसारखं आहे. तुम्ही जर आले या भागामध्ये तर नक्कीच हे मंदिर पहा. आणि इथे ना आपण जर कोणती इच्छा बोललो तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. इथे पाहू शकता समोर घंटे डमरू वगैरे अडकवलेलं आहे. ज्यांच्या जे इच्छा येईन ते इथे नवस बोलतं आणि नवस बोलून ते तिथं अर्पण करतं. आणि समोरच पहा नागोबाचं मस्त नागदेवताची प्रतिमा आहे, त्याखाली गंगाळात दूध ठेवलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि इथं भरपूर गर्दी असते आणि आज सोमवार असल्यामुळे ना खूप छान अशी सजावट, रांगोळी, भरपूर असे कार्यक्रम राबवलेले असतात. पण आता सध्या थोडंसं त्यांच्या मागं दुःख आहे त्यांना, ते दुःख नाही सांगू शकत मी आता सोशल मीडियावरती. तर त्यां थोडंसं दु दुखणं होतं, तर ते दुःख त्यांना जे मागं टाकून ते हे पूजासाठी पुढं आलेत. ते म्हणले जे व्हायचं असतं ते होतच असतं. आणि बाहेर आलं ना तर बाहेरून इथे एका जागेवरती लिंब, उंबर, वड असे पाच झाडं एका जागेवरती आहे. तिथं म्हणतात दत्तात्रेय आहे. तर पूर्ण झाडं एकत्रच आहे. आणि जेवण करायची पण व्यवस्था छान होती. मागं ते बाबा बघा कशा पत्रवाळ्या उचलतात. असं नाही की मी बाबा आहे असं करणार नाही तसं करणार. खूप छान स्वभाव पण मस्त आहे त्यांचा. आणि इथं भरपूर सोय आहे. आता मागं तर खूप छान आहे पण खूप गर्दी आहे, त्यामुळे मी मागं गेलेली नाही. आणि महाप्रसादाची सोय झालती. हे पा सगळेजण जेवायला बसले आणि महाप्रसादामध्ये वरणबट्टी होती. तर सगळेजण जेवण करायसाठी अशा आग्रहासाठी आपण जर चाललो ना तर म्हणते नाही जेवून जा, प्रसाद घेऊनच जा. तर आम्ही प्रसादासाठी मी बसले होते, गणू बसला होता आणि ते आणि पिलू ना गावातल्या महादेवातून जेवून आलते. म्हणजे तिथं आमच्या गावातून मोठा महादेवाचं मंदिर आहे, तिथं पण भंडारा होता. तर तिथून ते जेवून आलते. आणि महाप्रसादाच्या वेळेसच पाऊस आला तर थोडीशी दैनच झाली जेवण करायची. पण म्हटलं सगळे महिलांचं झालं, मग जे पुरुष मंडळी राहिले होते ते मागं जे स्लाप आहे, समाज मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जेवणं वगैरे केले. आज रक्षाबंधन होतं पण भद्राकाळ होता, त्यामुळे चार वाजेपर्यंत कोणी राख्या बांधल्या नाही. तर चार वाजल्याच्या नंतर राख्या बांधण्याचं मुहूर्त होता आणि कोणी कोणी सकाळी पण बांधतं, पण दर्शनला उद्या जायचं आहे सकाळीच आठ वाजताच, त्यामुळे आत्ता चार वाजताच मुलींनी राख्या बांधून घेतल्या. आणि दीदी आणि संध्या विद्या, संध्या आणि विद्या, छोटीला दीदी बोलतो आम्ही आणि मोठीला संध्या बोलतो. तर या दोघींनी छान अशा राख्या आणल्या होत्या आणि मस्त ताट वगैरे सजावट करून दोन्ही भावाला छानपैकी राखी बांधली. लहानपणी खरंच रक्षाबंधन सण खूप छान असतो आणि मोठं झाल्यावर पण असतो, पण लहानपणी जी आव आवड असते, जी ओढ असते ती मोठ्यापणी जास्त नसते बरं. आणि कोणाला जर वाईट वाटलं असेल तर मला माफ करा, पण जी लहानपणी ओढ असते का ती मोठ्यापणी जास्त राहत नाही. तर आधी संध्याताईनं ओवाळलं, त्यानंतर विद्यानं राखी बांधली गणूला पण पिलूला पण. आणि तुमच्याकडे कधी रक्षाबंधन साजरा केलं मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथे ना चारच्या नंतर सगळ्यांनी रक्षाबंधन साजरं करायला सुरुवात केली. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू उद्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि रक्षाबंधनाच्या पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.